हॅलो मित्रांनो, तर बघा आज आपण चौदा खडी शिकणार आहोत. ठीक आहे, चौदा खडीचे स्पेलिंग कसे बनवायचे ते शिकणार आहोत. तर सुरुवातीला आपण इथे चौदा खडीचे साईन लिहून घेतले आहेत. तर बघा, कानाबरोबर ए, पहिली विलांटी आय, दुसरी विलांटी डबल ई, पहिला उकार यू, दुसरा उकार डबल ओ, एक मात्रा ई, अर्धा चंद्र ॲ, दोन मात्रे ए आय, काना एक मात्रा ओ आणि काना अर्धा चंद्र बरोबर अ. त्याच्यानंतर काना अधिक दोन मात्रे बरोबर ए यू आणि अनुस्वार, अनुस्वाराचा बनतो ए एम किंवा ए एन आणि त्यानंतर विसर्ग, विसर्गाचा ए एच. तर इथे आपण चौदा खडी बनवण्यासाठी व्यंजन घेतले, त्या व्यंजनांना आपल्याला ही चौदा खडी जोडायची आहे. तर बघा, व्यंजन कोणते घेतले आपण, क आणि ख. तर या क आणि ख ला आपल्याला ही चौदा खडी जोडायची आहे. तर बघा, सुरुवातीला क चा बनतो के, मग काय का, का बरोबर कानाचा होतो ए, के ए का, के आय की, के डबल ई की, के यू कु, के डबल ओ कु, के ई के, के ए क्या, के ए आय बरोबर कै, के ओ को, के ओ कॉ, सेम साऊंड. के ए यू बरोबर कौ, के ए एम और के ए एन कहा. आणि कहाचा काय बनतो, के ए एच कहा. ओके, आणि त्यानंतर जे आपलं हे आहे व्यंजन आहे ते आहे ख. तर ख ला आपण ही चौदा खडी जोडलेली आहे. तर बघा, के एच ख, के एच ए खा, के एच आय खी आणि के एच डबल ई खी, के एच यू खू, के एच डबल ओ खू, के एच ई खे, के एच ए ख्या, के एच ए आय खई. ओके, के एच ओ खो, के एच ओ बरोबर खॉ, के एच ए यू खौ, के एच ए एम खम और के एच ए एच कहा. तर अशा पद्धतीने आपण या स्वरांना सॉरी या व्यंजनांना ही बारा खडी जोडलेली सॉरी चौदा खडी जोडलेली आहे. ठीक आहे.